नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. एक सातत्याने विषय मांडला जातोय की अतिरेकी हल्ले कसे होत आहेत. एक माजी पत्रकार आहेत, एक संघटना चालवतात, मला नाव घेऊन मोठं करायचं नाही आहे त्या माणसाला आणि त्यांच्या बोलण्याला फारसं महत्त्वही द्यायचं नाही आहे. फक्त दुर्दैवाने एक गोष्ट अशी आहे की हे एक 3-4 नावं जी आहेत ना, ती अशा लोकांची नावं आहेत ज्यांना बघितल्यावर मी त्यांच्या जातीत जन्माला आलोय याचं दुःख मला वाटतं. खोटं बोल पण रेटून बोल, खोटं बोलायचं, बिनधास्त खोटं बोलायचं ही या लोकांची पद्धत आहे. काही स्क्रीनशॉट्स तुम्हाला दाखवतोय. ते पत्रकार राजू परुळेकर, अजून एक पत्रकारांचे नेते, या सगळ्यांचे स्क्रीनशॉट तुम्हाला दाखवतोय. आणि या सगळ्यांनी या पहलगामच्या हल्ल्यानंतर बोंब मारायला सुरुवात केली आहे की मोदींच्या सरकारच्या कार्यकाळामध्ये जास्त घटना घडलेल्या आहेत. आता या गोष्टीला थोड्या वेळासाठी खरं मानलं म्हणजे इंटेलिजन्स फेल्युअर झालंय, जास्तीच्या घटना घडतायत, फार मोठे हल्ले होत आहेत, या सगळ्याला खरं मानायचं झालं म्हणजे यावर तपशीलवार व्हिडिओ मी करणार आहे, अधिकची माहिती सगळी देणार आहे. फक्त पहिल्यांदा जे खोटं मांडलं जातं ना ते तुम्हाला मला दाखवायचं आहे आणि त्यासाठी स्वतंत्र माहितीच्या पूर्ण पट घेऊन तुमच्या समोर मी आलोय. इंटेलिजन्स फेल्युअर या विषयावर पहिल्यांदा बोलतो, मग बाकीची सगळी माहिती दाखवतो. काय आहे की महिनोन महिने, वर्षानुवर्ष एखादी काहीच घटना घडत नसेल तेव्हा यंत्रणा आश्वस्त होत असते की आता काही होण्याची शक्यता दिसत नाहीये. त्यामुळं मग हळूहळू फास कमी केला जातो, ढिला सोडला जातो. फेल्युअर फेल्युअर म्हणतात ते कदाचित हे असेल की आता होत नाहीये, नियमित आलंय, ही स्थिती व्यवस्थेच्या मनात आली असेल. अधिकारी बदलतात, काही अधिकाऱ्यांना किती शांत बसतात त्याची कल्पना नसते, या सगळ्यातून हे घडलं असेल. पण या सगळ्यामध्ये एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, ते म्हणजे यावेळी काश्मीरमधले अनेक लोक पाकिस्तानच्या विरोधामध्ये रस्त्यावर उतरले होते. ही एक बरी गोष्ट आहे. पण त्यावर मला ते विषय किती खरंच उतरलेत हे जरा वेगळ्या पद्धतीने मी मांडणार आहे, वास्तविकता दाखवणार आहे. पण मोदींच्याच काळात हल्ले झालेत, आधी झाले नाहीत असा दावा करणाऱ्या महाभागांच्यासाठी आता मला एक माहिती दाखवायची आहे. सुरुवातीला मी दाखवतोय भारताचा नकाशा, तो नीट बघून घ्या. या नकाशामध्ये भारत, आजूबाजूचे देश म्हणजे पाकिस्तान, अफगाणिस्तान, चीनचा काही भाग, बांगलादेश, श्रीलंका असे सगळे आहेत. या नकाशामध्ये तुम्हाला काही dots dot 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 दिसत आहेत. ते डॉट काय आहेत? तर या देशामध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यांचा घटना नोंद केलेल्या आहेत त्या डॉटनी. कसं लालबुंद झालंय बघा. म्हणजे हे लालबुंद होणं 14 ते 25 या 11 वर्षाच्या कालखंडातलं नाही आहे. हे 1970 पासून, चाचाजी असल्यापासून, माताजी आल्यापासून, म्हणजे चाचाजीची पोरगी माताजी कशी असते मला नाही कळलं, पुन्हा भैयाजी आले, पुन्हा भैयाचे लेकरू त्यांचे कुणी जी जीवाले आले, आणि त्या काळात या सगळ्या घडलेल्या घटना आहेत. म्हणजे दहशतवादी घटना घडतातच आहेत हे दाखवणारं हे उत्तम उदाहरण आहे. मंडळी, या घटनांचा कार्यकाल एका माजी पत्रकाराने, संघटनेचे अध्यक्ष आहेत म्हणून ते आजी पत्रकार अशा अर्थाने ते चाललं जातं, त्यांनी 2014 पासून 25 पर्यंत झालेल्या घटनांची यादीच वाचून दाखवली आहे. आणि 5-50 कमेंट झाल्या की त्यांना असं वाटलं की आपण खूप काही कमावलंय. जरा मला त्यांना त्यांच्या लाडक्यांच्या काळात जे काही झालंय ना ते मला दाखवायचं आहे, ते जरा नीट बघून घ्या. एक पूर्ण ग्राफिक्स तुम्हाला मी दाखवतोय, ज्या आलेख तुम्हाला दिसेल, ज्या आलेखात 1994 ते 2014 या काळातील हल्ले, मृत्यू याची स्थिती तुम्हाला दिसते. जवळपास 1996 साली 2500 पेक्षा अधिक लोकांचा, सिव्हिलियन्स आणि सिक्युरिटीच्या लोकांचा मृत्यू झाला होता, हे तुमच्या लक्षात येईल. असंच 2000 साली देखील वाढलेलं आहे आणि 2014 नंतर हा ग्राफ कमी झालेला आहे, हे तुमच्या लक्षात येईल. जरा नीट या ग्राफकडे बघा. हा ग्राफ बघितल्यानंतर पुढे 70 पासून ते आत्तापर्यंत, म्हणजे हे जे म्हणतायत तोपर्यंत, कारण या महाभागांनी 14 ते पुढचे आकडे तुम्हाला दिलेत, मला 14 पर्यंतचे आकडे देणं आवश्यक होतं. मी 79 पासूनचे आकडे जास्त देतोय, कारण 70 ते 79 या 9 वर्षामध्ये हल्ला झाल्याच्या नोंदी नाही आहेत, त्यामुळं 79 पासून पुढचे आकडे जरा नीट बघून घ्या. 1970 ते 1978 या कालावधीमध्ये 1977ला 1, 1976ला 1, 1975ला 1 आणि 1972ला 1 अशा एवढ्याच घटना घडलेल्या आहेत.
पुढे 1979 नंतर या दहशतवादी हल्ल्याच्या घटनांच्यामध्ये मोठी वाढ झालेली आहे. 1979मध्ये 20 घटना, 31 मृत्यू, 19 जखमी अशी स्थिती आहे. 1980मध्ये 10 घटना, 17 मृत्यू, 13 जखमी. 1981मध्ये 16 घटना, 24 मृत्यू, 12 जखमी. 1982मध्ये 13 घटना, 64 मृत्यू, 102 जखमी. 1983मध्ये 47 घटना, 59 मृत्यू, 217 जखमी. 1984मध्ये 159 घटना, 195 मृत्यू, 364 जखमी. 1985मध्ये 39 घटना, 51 मृत्यू, 79 जखमी. 1986मध्ये 96 घटना, 340 मृत्यू, 163 जखमी. 87 साली 166 दहशतवादी हल्ल्याच्या घटना, 506 मृत्यू, 429 जखमी. 1988मध्ये 358 घटना घडल्यात, 966 मृत्यू झालेत तर 1033 जखमी झालेत. 1989 साली 324 घटना घडल्यात, 874 मृत्यू झालेले आहेत, 769 जखमी झालेले आहेत. 1990 साली 349 घटना घडलेल्या आहेत, 907 मृत्यू आहेत तर 1042 जखमी आहेत. 1991 साली 339 घटना आहेत, 1113 मृत्यू आहेत, 1326 जखमी आहेत. 1992 साली 237 घटना आहेत, 1152 मृत्यू आहेत, 917 जखमी आहेत. 1993 साली 42 घटना आहेत, 525 मृत्यू आहेत तर 1564 जखमी आहेत. 1994 साली 107 घटना घडल्यात, 389 मृत्यू आहेत, 405 जखमी आहेत. 1995 साली 179 घटना आहेत, 361 मृत्यू आहेत, 616 जखमी आहेत. 1996 साली 213 घटना, 569 मृत्यू, 952 जखमी. 1997 साली 193 घटना, 853 मृत्यू, 1416 जखमी. 1998 साली 61 घटना, 398 मृत्यू, 411 जखमी. 1999 112, 469 बळी, 591 जखमी. 2000 180 घटना, 671, 761 जखमी. 2001 साली 234, 660 मृत्यू, 1144 जखमी. 2002 साली 184, घटना, 599 मृत्यू, 1186 जखमी. 2003 साली 196 घटना, 472 मृत्यू, 1183 जखमी. 2004 108 घटना, 334 मृत्यू, 949 जखमी. 2005 146 घटना, 466 मृत्यू, 1216 जखमी. 2006 साली 167 घटना, 722 मृत्यू, 2138 जखमी. 2008 साली 534 घटना, 824 मृत्यू, 1759 जखमी. 2009 साली 672 घटना, 774 मृत्यू, 854 जखमी. 2010 साली 663 घटना, 812 मृत्यू, 660 जखमी. 2012 साली 611 घटना, 264 मृत्यू, 651 जखमी. 2013 साली 694 घटना, 467 मृत्यू, 771 जखमी. 2014 साली 860 घटना, 490 मृत्यू, 776 जखमी. बघितलं, हे असं असतं. उगाच तोंडावर पडण्याची शक्यता असते. हल्ले कोणत्याही काळात होत ते वाईटच आहेत. त्यांच्या काळात जास्त झाले म्हणून यांच्या काळात घडलेले हल्ले न्यायसंगत ठरत नाहीत, अजिबात ठरत नाहीत. कारण मृत्युमुखी तर सामान्य माणूस पडत असतो. त्यामुळं या हल्ल्यांचं समर्थन करता येणं शक्य नाही. पण आपल्या वेळी ते घडलंच नव्हतं आणि आत्ता घडायला लागलंय, असा जो काही उदो उदो चाललाय ना, तो तुमच्या समोर यावा यासाठीचाच हा प्रयत्न होता. नमस्कार.